पावसाला सुरुवात झाली का घरामध्ये भरपूर असे झुरळ होतात, ट्रॉलीमध्ये, त्याचप्रमाणे घरामध्ये आणि कीटकसुद्धा होतात. नमस्कार मंडळी, टिप्स फॉर लाईफ ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक आपण छोटासा प्रयोग करून बघणार आहोत आणि तो खूप छान आहे आणि अगदी सोपा आहे, घरगुती साहित्यामध्ये बनणार आहे, खास झुरळासाठी औषध बनवणार आहोत आणि ह्याचा रिझल्ट खूप चांगला आहे म्हणून मी खास व्हिडिओ बनवते. 5 साहित्यापासून आज आपण झुरळाचं औषध बनवणार अगदी सोप्या पद्धतीने आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी बोरिक पावडर घेतली आहे, म्हणजे बोरिक ॲसिड पावडर जी आपण दुकानामध्ये मेडिकल स्टोअरमध्ये कुठेही मिळते, त्याच्या आपण तांदूळ टिकवून ठेवण्यासाठी ही पावडर असते ती घेतली आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये फिनेलच्या गोळ्या असतात, म्हणजेच ह्याला डांबरच्या गोळ्यासुद्धा म्हणतात. त्याचप्रमाणे इनो घेतले आहे, कापूस घेतले आहे आणि कापूर, आणि जे घरामध्ये उपलब्ध असं जे आपण फिनेल वापरतो लादी पुसण्यासाठी ती घेतलं तरीसुद्धा चालेल. मी पतंजलीचं घेतलेलं आहे. हे एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे. तर सर्वप्रथम ही फिनेलची गोळी आहे, ही मी एक घेते ह्यातली आणि आपण ही ठेचून घेऊया, ह्याची पावडर बनवून घेऊया. ही पावडर आहे मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली आहे, ही आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. दुसरी वस्तू इनो, इनोमधलं मी अर्ध इनो पॅकेट घेणार आहे, सर्व आपण टाकून घेऊया. 3 कापराच्या वड्या घेतल्यात, त्यासुद्धा आपण ठेचून घेऊया. ह्याचीसुद्धा पावडर करून घेतली आहे, ती घालूया. आता बोरिक पावडर 1 चमचा घालूया. ह्यामध्ये आपण घालूया फिनेल. तुमच्याकडे जे कुठलंही फिनेल असेल ते वापरा, जे फ्लोअर फिनेल असते ना लादी पुसण्यासाठी ते आहे. आता हे घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपल्या चॅनलवरनं खूप छान अशा टिप्स देणाऱ्या सर्व व्हिडिओ असतात. कोणी चॅनलवर जर का नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबा विसरू नका, कारण ज्या आपल्या चॅनलवर व्हिडिओ येतात त्या 10 दिवसातनं एकदा व्हिडिओ येत असतो आणि तो पण अगदी उपयुक्त असा टिप्स देणारा असा व्हिडिओ असतो आणि खूप छान असतो आणि रिझल्ट देखील खूप छान असतो. तर आता हे सर्व आहे हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. व पेस्ट झालेली आहे रेडी, बघू शकता मस्त अशी रेडी झाली आहे. आता आपल्याला कापसाचे गोळे बनवायचे आहेत, छोटे छोटे असे कापसाचे गोळे बनवायचे आणि अशा पद्धतीने थोडं मिक्स करायचं आणि जिकडे जिकडे कानाकोपऱ्याला ट्रॉलीमध्ये किंवा तुमच्या कपाटामध्ये कुठेही कानाकोपऱ्यामध्ये अशा पद्धतीने अशी ही पेस्ट आहे ही कापसा लावून कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायची. असे सर्व थोडे थोडे असे गोळे बनवून घ्यायचे, बाजूला ठेवायचे आणि सर्व रेडी झाल्यानंतर सगळ्या ठिकाणी असे ठेवून द्यायचे. एक छोटासा असा मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला आहे आणि खूप छान याचा रिझल्ट आहे. नक्की ट्राय करा आणि संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आता इथे ट्रॉलीचा खण आहे, ह्या ट्रॉलीच्या खणामध्ये आपण एका साईडला असा ह्या भागावर आपण असा कापूस हा ठेवून द्यायचा. म्हणजे आपण कापसाचे गोळे बनवलेत ना ते अशा पद्धतीने एका साईडला ठेवायचे. ह्याच्यामध्ये कुठलेही साईड इफेक्ट वगैरे नाही आहेत, असे कानाकोपऱ्याला ठेवले तरीसुद्धा चालतील. हे बघा आता मी या बाजूला ठेवले. त्याचप्रमाणे आपले कपाट्स असतील त्या कपाटामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. ट्रॉले आहेत, ह्या ट्रॉलीच्या खाली असा खाचा असतात, बघू शकता. ह्या खाचामध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे हे असं लावून ठेवायचा हा गोळा. तुम्ही अशा पद्धतीने हा प्रयोग करून बघा आणि तुमच्या घरातली झुरळ सगळी नष्ट होतील. कारण पावसाळ्यामध्ये भरपूर असं झुरळ होतात आणि त्यासाठी हा खास आज उपाय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खास झुरळाचं औषध कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की हा प्रयोग करून बघा आणि त्याच्यानंतर रिझल्ट कसा मिळाला ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर कोणी अजून या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवत जा, जेणेकरून मला काही गोष्टी तुमच्याकडनं सुद्धा माहिती मिळतील. आणि एक लाईक करा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.